मोक्यातील गुन्हेगार पवन धर्मेंद्र साळुंखे याच्यासह त्याच्या तीन साथीदारांनी दोघांवर धारदार शस्त्राने हल्ला केला आणि यात एक जण गंभीर जखमी झालाय, तर दुसऱ्या घटनेत साळुंखे आणि त्याच्या साथीदाराला चार जणांनी लाकडी दांडक्याने मारहाण केली आणि यात चार साथीदार गंभीर जखमी झालाय. हा प्रकार जुना बुधगाव रस्त्यावरील वाल्मिकी आवासासमोर बुधवारी रात्री सव्वा अकराच्या सुमारास घडलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणी पाच जणांना अटक केली आहे आणि याबाबत अय्याज झाकीर मुलानी वयवर्ष तेवीस राहणार सोनी तालुका मिरज यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, वाल्मिकी आवास परिसर पवन उर्फ पवन्या साळुंखेची मोठी दहशत आहे आणि त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. सध्या तो जामिनावर बाहेर आहे. काही महिन्यांपूर्वी त्याने पोलिसांवर हल्ला केला. बुधवारी रात्री सव्वा अकराच्या सुमारास वाल्मिकी आवाससमोर पवन साळुंखे, त्याचे साथीदार ओंकार विशाल साळुंखे राहणार राजीव गांधी झोपडपट्टी, सागर गायकवाड राहणार जामवाडी हे तिघेजण हातात धारदार शस्त्र घेऊन शीतल मंदार मामुलकर हिच्याशी वाद घालत होते. त्याचवेळी फिर्यादी अयाज मुलानी आणि त्याचा मित्र दत्तात्रय कदम दुचाकीवरून जुना बुधगाव मार्गे सोनी गावाकडे निघाले होते. वाल्मिकीसमोर वाद सुरू असल्याने ते वाद सोडवण्यासाठी गेले आणि यावेळी पवन साळुंखेसह साथीदारांनी दोघांना शिवीगाळ करून तुम्हाला जिवंत ठेवत नाही असं म्हणून धारदार शस्त्राने दोघांवर वार केला. अयाज याने वार चुकवला आणि पळ काढला, तर दत्तात्रय कदम हेही पळून जात असताना त्याला जिवंत सोडायचं नाही, तो आपल्या नादाला लागलाय आणि त्याला संपवायचंच असं म्हणत पाठलाग करून त्याच्या पोटावर मांडीवर शस्त्राने वार करून गंभीर जखमी केलं आणि कदम यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi.